माझे वडील गरीब होते, तरी त्यांनी मला महागड्या शाळेत घातलं होतं. माझे वडील कचरा गोळा करण्याचा आणि नाला साफ करण्याचे काम करत होते. बऱ्याचदा शाळेत फी वेळेत भरली जायची नाही, म्हणूनच मुख्याध्यापक आणि इतर शिक्षक माझा रागराग करायचे. मुख्याध्यापकांना आणि इतर शिक्षकांना माझं त्या शाळेत राहणं पसंतच नव्हतं. कितीतरी वेळा त्यांनी माझा आणि माझ्या वडिलांचा अपमान केला होता. मी गरीब होतो, पण अभ्यासात मात्र खूप हुशार होतो. त्यामुळे मला चांगले मार्क्स मिळायचे. म्हणूनच इतर विद्यार्थी माझ्यावर जळायचे आणि माझी काही ना काही कंप्लेंट शिक्षकांकडे करायचे. पण एके दिवशी तर मात्र हद्दच झाली. कारण सोमवारचा दिवस होता. शाळा नेहमीप्रमाणे भरली होती. मुख्याध्यापक कायमच माझा रागराग करायचे. आजही त्यांनी पूर्ण प्लॅन केला होता की काही करून मला शाळेतून काढून टाकायचं. म्हणून त्यांनी जबरदस्त प्लॅन बनवला आणि त्यात त्यांनी मा त्यांचा मोबाईल माझ्या बॅगमध्ये ठेवला आणि नंतर सगळ्यांना शाळेत सांगितलं गेलं की माझा मोबाईल चोरीला गेला आहे. सगळ्यांच्या बॅग चेक केल्या जातील. मी मात्र नॉर्मल होतो, कारण मला माहीत होतं की मी काही असं चोरी वगैरे काही केलेलीच नाही आहे. त्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. पण जेव्हा सर्वांच्या बॅग चेक करत होते त्यावेळी नेमकी माझी बॅग चेक केली गेली आणि मुख्याध्यापकांनी माझ्या बॅगेतून न चोरलेला मोबाईल फोन शोधून काढला आणि मग त्यांनी सगळ्यांसमोर मला जोरात मारायला सुरुवात केली. खरं तर मी तर स्टाफ रूममध्ये गेलोच नव्हतो, मग मी मोबाईल कसा चोरू शकतो? जसे सुट्टी संपली तसं सगळ्या शाळेत मुलांची झडती घेण्यात येत होती, कारण कुणीतरी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकांच्या खोलीतून त्यांचा मोबाईल चोरीला गेला होता. मी मात्र सकाळपासूनच माझ्या वर्गात बसून होतो, कारण सकाळी वडिलांनी दिलेले पैसे, खर्चाचे पैसे शाळेत पोहोचताच माझ्याकडून दंड म्हणून घे घेतले गेले होते, कारण मी माझे फाटलेले बूट बदलले नव्हते. हा प्रकार मागच्या आठवड्यापासून चालू होता, कारण वडिलांनी वचन दिलं होते की यावर्षी पगार मिळताच ते मला नवीन बूट घेऊन देतील. माझे बूट खूप जुने झाले होते आणि माझ्या पायांचा अंगठा बुटातून बाहेर येत होता. संपूर्ण वर्ग माझ्या या अवस्थेवर हसत असे, पण मी शांत असायचो, कारण माझ्या वडिलांनी मला सांगितलं होते की तुला तुझं पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त अभ्यासावर केंद्रित करायचं आहे, जेणेकरून तू अशा उंचीवर पोहोचशील की तुझी चेष्टा करणारेच तुझा सन्मान करायला मजबूर होतील. मी खरं तर त्यांच्या कुठल्याच गोष्टीकडे लक्ष द्यायचो नाही. कधीकधी मन खूप दुखवलं की थोडा वेळ रडायचो आणि मग पुन्हा नेहमीसारखं वागायचो. माझं नाव दीपक आहे आणि माझे वडील सफाईचं काम करायचे. पण माझे वर्गमित्र आणि शिक्षक म्हणायचे की माझे वडील शहरातील गटर साफ करतात. मला माझ्या नावाने कमी किंवा भंगी, घाण साफ करणारा म्हणूनच अधिक हाक मारली जायची. मी सामान्य मुलांच्या ग्लासमधून पाणी पिऊ शकत नव्हतो. माझा स्वतःचा ग्लास माझ्या बॅगेत असायचा आणि त्याचप्रमाणे मी कोणत्याही मुलासोबत बसून जेवूही शकत नव्हतो. आणि ही गोष्ट फक्त अली अलीकडची नाही अलीपलीकडची नाही तर अनेक वर्षांपासून अशी सुरू होती, जेव्हापासून मी या शाळेत प्रवेश घेतला होता.
तेव्हापासून माझ्या वडिलांनी त्यांच्या कष्टाने आणि मेहनतीने मला चांगल्या शाळेत शिकवायचं स्वप्न पाहिलं होतं. त्यावेळेस मी एका खाजगी शाळेत शिकत होतो आणि मुख्याध्यापक मला वारंवार बोलवत असायचे, तुझ्या वडिलांना सांग की त्यांच्या स्थितीनुसार दुसऱ्या कोणत्या तरी शाळेची निवड करा, कारण इतर शिकणार शिकणाऱ्या शिक्षक विद्यार्थ्यांच्या पालकांनी तक्रार केली आहे की जर दीपक इथेच राहिला तर ते आपली मुलं शाळेतून काढून टाकतील. त्यांच्या अशा बोलण्यामुळे माझा संताप व्हायचा, पण मी गप्प राहायचो. जेव्हा जेव्हा वडील नीटनेटक्या कपड्यामध्ये माझी फी भरायला शाळेत यायचे तेव्हा मुख्याध्यापक साहेब तेच बोलायचे, दीपकचं दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्या, आमच्या शाळेचं नाव खराब होतंय. माझे वडील प्रत्येक वेळी काही न बोलता परत जायचे. एकदा मुख्याध्यापकांनी माझे केस पकडून मला फरफटत असेंब्ली हॉलमध्ये नेलं. इतर वर्गांचे विद्यार्थी तिथे जमा झाले होते. त्यांनी माझ्या वडिलांना फोन करून शाळेत बोलवलं. बिचारे घाबरत थरथरत शाळेत आले. डेस्कला थ धडकल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर सूज आली होती आणि अनेक ठिकाणी त्वचा सोलटली होती. मी रडत रडत मुख्याध्यापकांना सांगत होतो की मी चोरी केली नाहीये, पण ते मला गलिच्छ शिव्या देत होते आणि म्हणत होते की ते मला आता कोणत्याही परिस्थितीत इथे ठेवणार नाहीत. आज सकाळी मी खूप आनंदी होतो, कारण माझा मॅट्रिकचा निकाल लागला होता आणि मी खूप चांगले गुण मिळवले होते. इतर परीक्षामध्ये यशस्वी झालो होतो आणि आता मी इंटरमिजिएटच्या पहिल्या वर्गात बसलेलो होतो. तेवढ्यात माझे वडील कॉलेजमध्ये आले तर प्राचार्यांनी मला ढकलून त्यांच्याजवळ फेकलं आणि म्हणाले, घेऊन जा तुमचा हा नीच मुलगा आणि त्यालाही तुमच्यासोबतच कामावर लावा. मी किती वेळा सांगितलं की या मुलाचं वागणं बरोबर नाहीये, तुम्ही त्याच्या शिक्षणावर पैसे वालवू वाया घालवू नका. पण तुम्ही माझं बोलणं गांभीर्याने घेतलंच नाही. आता बघा याने किती नीच काम केलं आहे. स्टाफ रूममध्ये जाऊन फक्त माझा मोबाईलच नाही तर इतर शिक्षकांचा काही गोष्टी चोरण्याचाही प्रयत्न केला. जेव्हा ते वॉशरूममध्ये गेले होते त्यावेळी याला रवीने पाहिलं. रवी माझे वर्ग शिक्षक होते आणि ते माझ्यावर खूप रागावलेले असायचे. वडील अविश्वासाने माझ्याकडे पाहत होते. माझा जखमी चेहरा आणि ओठांतून वाहणारं रक्त त्यांचं मन विदर्ण करत होतं. मी रडत म्हणालो, बाबा मी चोरी केली नाहीये. मी या सुट्टीच्या वेळी वर्गाबाहेरही गेलो नव्हतो, कारण माझे खर्चाला दिलेले पैसे तर कायमच कधी ना कधी दंड म्हणून कापले जातात. मी तर अनेक दिवसांपासून वर्गातच बसून असतो. बाबांनी माझं बोलणं ऐकलं आणि मला मिठीत घेतलं. ते स्वतःही रडत प्राचार्यांसमोर हात जोडून बसले आणि म्हणाले, सर कृपया करून माझ्या मुलाला कॉलेजमधून काढू नका, त्याचं आयुष्य बर्बाद होईल. जर त्याच्याकडून काही चूक झाली असेल तर मी माफी मागतो. पण प्राचार्यांनी त्यांचं काही ऐकून घेतलं नाही आणि सुरक्षा रक्षकाला बोलवू लागले, जेणेकरून आम्हा दोघांना कॉलेज बाहेर काढता येईल. हे पाहून मी बाबांचा हात धरून त्यांना उभं केलं आणि म्हणालो, बाबा रडू नका. आज हे लोक माझ्यावर खोटा आरोप लावून मला इथून बाहेर काढत आहेत, पण एक दिवस असा येईल की हेच लोक माझी भेट घेण्यासाठी वेळ मागतील.
न जाणे त्यावेळी माझ्या आवाजात का असं काय होतं की बाबा शांत झाले, पण बाकीचे लोक माझ्यावर हसायला लागले. मी माझे अश्रू पुसले, शाळेची पिशवी उचलली आणि बाबांचा हात धरून बाहेर निघून गेलो. याआधी अनेक वेळा माझी बेइज्जती सगळ्यांसमोर झाली होती, पण ह्यावेळी जे काही घडलं त्याने माझ्या निरागस मनाला आतून हादरवून टाकलं होतं. घरी पोहोचल्याबरोबर बाबा दोन पायांवर बसून रडू लागले आणि आईने माझी अवस्था पाहून छातीवर हात ठेवला. मी तिला समजावलं की तिने काळजी करू नये. काही दिवस मी माझ्या जखमी चेहऱ्यामुळे घरीच राहिलो, पण तब्येत थोडी सुधारल्यावर मी थेट माझ्या एका मित्राकडे गेलो, ज्याच्यावर मला पूर्ण विश्वास होता की तो नक्कीच मदत करेल. तो गेल्या सहा महिन्यांपासून एका डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये काम करत होता आणि त्याने मला अनेकदा सांगितलं होते की डॉक्टरला अशा मुलाची गरज आहे जो बीपी चेक करू शकेल आणि पेशंटची काळजी करू शकेल. मलाही स्वतःला डॉक्टर म्हणण्या बनण्याची इच्छा होतीच, पण मला हेही चांगलं माहीत होतं की डॉक्टर होण्यासाठी खूप पैशांची गरज असते. मी वडिलांना काही सांगितलं नव्हतं, पण मनात असं ठरवलं होतं की मी नर्सिंग वगैरे करीन. माझा एक मित्र होता सुमित. तो एका चांगल्या शिकलेल्या कुटुंबातून येणारा मुलगा होता, पण त्याच्या आवडीमुळे तो अभ्यासाबरोबरच एक डॉक्टरकडे कामही करत होता. डॉक्टर त्याच्या कामाने इतके समाधानी झाले की त्यांनी त्याला आपल्या भावाच्या मेडिकल स्टोअरमध्ये दुपारी तीन ते रात्री दहापर्यंत कामावर ठेवले. माझा हा मित्र इतर सगळ्यांपेक्षा वेगळा होता. आम्ही दोघं जेव्हापर्यंत एकत्र अभ्यास केला त्याने माझा नेहमीच सन्मान केला आणि आपल्या घरून माझ्यासाठी खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील आणत असायचा. जेव्हा मी त्याला माझी अडचण सांगितली तेव्हा तो रागाने म्हणाला, यार तो प्रिन्सिपल तर सरळ हेच बघत होता की तू त्या कॉलेजमध्ये शिकूच नये आणि काही कारण नाही, तुझे मार्क्स चांगले असले चांगले आले की त्यांच्या इतर विद्यार्थ्यांना तेवढे मार्क्स मिळालेच नाहीत. मी सुद्धा हे समजून चुकलो होतो की असं असो. सुमित मला आपल्यासोबत डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांचं नाव होतं विहान पाटील. ते परदेशातून शिक्षण घेऊन आले होते, त्यामुळे त्यांची विचारसरणी सामान्य लोकांपेक्षा वेगळी होती. त्यांनी मला काही गरजेच्या गोष्टी विचारल्या आणि लगेचच सांगितलं की मी दुसऱ्या दिवसापासून त्यांच्या क्लिनिकमध्ये काम करावं काम सुरू करावं. दुसऱ्या दिवशी मी दिवाळीत घातलेले जुने कपडे जे आईने मला दोन वर्षापूर्वी दिले होते ते प्रेस करून घातले आणि नीटनेटकं तयार होऊन क्लिनिकला पोहोचलो. मी क्लिनिकची साफसफाई केली, कूलरमध्ये पाणी भरलं, डॉक्टरांच्या रूमची नीट स्वच्छता केली आणि तिथे आधीपासूनच काम करत असलेल्या एका मोठ्या मुलीसोबत मुलासोबत बसून पेशंटची व्यवस्था पाहू लागलो. डॉक्टर माझं काम पाहून खूप आनंदी झाले. त्यांनी त्या वरिष्ठ मुलाला सांगितलं की मला शक्य तितक्या लवकर प्रशिक्षण द्यावं, जेणेकरून मी देखील पेशंट हाताळू शकेल. डॉक्टरांच्या घरातून त्यांचं जेवण आणण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. त्यांच्या घरात एक वयस्कर महिला मदतनीस होती, त्या मला जेवण देत. डॉक्टर पाटीलने अजून लग्न केलेलं नव्हतं, पण त्यांचं जेवण त्यांच्या आईच तयार करत असायच्या. विशेष म्हणजे क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या चारही मुलांसाठी त्यांच्याच घरून जेवण जायचं. सुरुवातीला मी त्यांच्यासोबत बसून जेवण करण्यास नकार देत होतो. एक दिवस डॉक्टरांनी मला बोलावून घेतलं की मी का टाळतोय. मी त्यांना सांगितलं की मी सामान्य लोकांसोबत बसून जेवू शकत नाही, कारण भीती वाटते कुठे ते मला तुच्छ नजरांनी पाहतील की काय, किंवा शाळेसारखं पुन्हा माझी थट्टा करतील. तेव्हा डॉक्टरांनी मला समजावलं आणि विश्वास दिला की ते असं काही इथे काही असं होणार नाही. मला तिथे काम करून तीन महिने झाले होते. एके दिवशी मी जेवण घेऊन त्यांच्या घरी गेलो होतो. तेव्हा त्यांची वृद्ध सहायिका खूप घाबरलेली वाटत होती. मला पाहताच त्या म्हणाल्या, दीपक बाळा पटकन आता मॅडमजी पाय पायऱ्यावरून पडले आहेत. हे ऐकताच मी धावत आत गेलो. त्यांच्या डोळ्याला जोराची इजा झाली होती आणि रक्तस्राव होत होता. त्या दिवशी डॉक्टर साहेबांना एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी सकाळीच मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं होतं आणि ते अजून परतले नव्हते. मी लगेच निर्णय घेतला आणि ताबडतोब ॲम्ब्युलन्सला फोन केला. ॲम्ब्युलन्स येईपर्यंत मी प्राथमिक उपचार म्हणून त्यांच्या डोक्याची पट्टी केली. जेव्हा मला कळलं की त्यांना मधुमेह साखर आहे, तर मी ताबडतोब मशीन मागवून त्यांची साखर पातळी तपासली. त्यांच्या शरीरातली साखर खूपच धोकादायक पातळीपर्यंत वाढली गेली होती. मी लगेच सही केलं सही केलं सांगितलं की मॅडम त्यांच्यासाठी ज्यूस करून आणावा. सुमारे वीस मिनिटात ॲम्ब्युलन्स आली. तेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांनी हे पाहून कौतुक केलं की मी वेळेवर योग्य निर्णय घेतला आणि समजूतदारपणाही दाखवला. मी घरच्या फोनवरूनच डॉक्टर साहेबांना कॉल करून कळवलं होतं. ते घाबरले आणि ताबडतोब त्या हॉस्पिटलकडे रवाना झाले, जिथे मी त्यांच्या आईला घेऊन जात होतो. डॉक्टर साहेब येईपर्यंत मी मॅडमजींची पूर्ण काळजी घेतली. डॉक्टर साहेब त्यांच्या आईवर खूपच प्रेम करत होते, कारण त्यांच्या वडिलांनी त्यांच्या लहानपणीच दुसऱ्यांदा लग्न करून त्यांच्या पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला होता. जेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की जर दीपकने वेळेवर ज्यूस दिला नसता तर त्यांची प्रकृतीची अवस्था आणखी वाईट झाली असती. हे ऐकून डॉक्टर साहेब मला कवेत घेऊन रडू लागले. मी पहिल्यांदाच असा अनुभव घेतला होता जिथे एका साध्या माणसालाही माणूस म्हणून सन्मान मिळतो. मी त्यांच्या कुशीत शिरून रडू लागलो. तो क्षण माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा होता. डॉक्टर साहेब आणि त्यांच्या आईने मला त्यांच्या स्वतःच्या मुलापेक्षा अधिक प्रेम द्यायला मग सुरुवात केली. डॉक्टर साहेब आधीच माझ्या परिस्थितीची माहिती ठेवून होते, पण जेव्हा त्यांच्या आईला माझ्याबद्दल सर्व काही समजलं तेव्हा त्यांनी डॉक्टर साहेबांना सांगितलं, या मुलाचा रेकॉर्ड इतका चांगला आहे म्हणजे हा मुलगा शिकण्यास पात्र आहे. त्यांना मला शिकवायचं होतं. तो दिवस माझ्यासाठी असाच होता जसं एखाद्या आंधळ्याला अचानक दृष्टी मिळावी. त्यांनी माझं कॉलेजमध्ये प्रवेश करून दिला आणि मी बेकायदा कॉलेज कॉलेजला जायला लागलो. तेव्हाच माझ्या मनात एक विचार आला की डॉक्टर होण्याऐवजी मला असं काही एखादं ताकदवान व्यवसाय क्षेत्र निवडायला हवं, ज्याकडे माझ्याकडे ज्या इतका अधिकार असावा की लोक मला घाबरतील आणि मला सफाई कामगार, घाण साफ करणारा किंवा खालच्या जातीतला म्हणून जे ओळखतात त्या ओळखीपासून मी मुक्त होऊ शकेल.
मला हवं होतं की ते लोकही मला आदराने पाहावेत. त्या लोकांनी कॉलेजमधून परत आल्यावर मी डॉक्टर साहेबांच्या क्लिनिकमध्ये गेलो. क्लिनिकमध्ये कामही बघायचो. मग त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या शिक्षणावर पूर्ण लक्ष केंद्रित करावं. त्यांच्या आशीर्वादाने आणि मेहनतीमुळे दुसऱ्या वर्गात एका सफाईच्या कामगाराच्या मुलाने बोर्डात तिसरं स्थान मिळवलं होतं. माझे आईवडील त्यांचे खूप ऋणी होते आणि नेहमी म्हणायचे की डॉक्टर साहेब आमच्यासाठी काही सामान्य माणूस नाहीत, ते तर देवदूतासारखे आहेत. आणि तीच खरी गोष्ट होती. कधी कधी मी विचार करत असे की ज्या समाजात प्राचार्य रविशंकर सारखे लोक असतात तिथेच परमेश्वराने डॉक्टर विहानसारखे सज्जनही निर्माण केले आहेत. माझे माझ्यापेक्षा लहान तीन भाऊही आपले शिक्षण चालू ठेवत होते. चांगल्या वातावरणात शिक्षण घेतल्यामुळे माझा विचार आणि समजूतपणा समजूतदारपणा दिवसेंदिवस वाढत चालला होता. आता मी एक जबाबदार माणूस वाटू लागलो होतो. एकदा डॉक्टर साहेबांनी मला माझ्या भविष्याबद्दल विचारलं तेव्हा मी त्यांना माझी इच्छा सांगितली. माझं बोलणं ऐकून ते बराच वेळा हसत राहिले आणि मग म्हणाले, दीपक, तुला खरं तर समाजात मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीचा बदला घ्यायचा आहे. तुला असं वाटत नाही की का की तुझ्या हातात सत्ता येईल तेव्हा तूही त्या अन्यायी व्यवस्थेचाच एक भाग होशील? मी त्यांच्या त्या बोलण्याचा खूप वेळ विचार करत राहिलो. खरं सांगायचं तर ते अगदी बरोबर बोलले होते. असे होऊ शकतं की मी लोकांचा बदला घेताना स्वतःही कठोर आणि अन्यायी बनून जाईल. तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या माझ्या इच्छेचा आदर केला आणि मी एका चांगल्या कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. त्यांच्या शिफारसीमुळेच मी पोलीस विभागात भरती झालो. जर मी सगळ्या परीक्षा उत्तीर्ण केल्या होत्या आणि फिटनेस टेस्टही उत्तम दिली होती, तरी शेवटच्या टप्प्यावर मला शिफारसीची गरज भासली. मला सब इन्स्पेक्टर या पदावर नेमण्यात आलं. माझ्यासाठी हे स्वप्न पूर्ण झाल्यासारखं होतं. माझ्यासोबत माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद होते. डॉक्टर विहान त्यांच्या आईचेही आशीर्वाद माझ्यावर होते. डॉक्टर साहेब मला त्यांच्या लहान भावासारखेच मानायचे. पाहता पाहता यशाची नवे द्वारं माझ्यासाठी खुली होत होती आणि दहा वर्षात मी डी एस पी पदावर विराजमान झालो. डॉक्टर विहान यांनी कधीच लग्न केलं नव्हतं. कालांतराने त्यांच्या आईचं निधन झालं. पण माझी आई अजूनही मला भरपूर रागवायची, समजायची, तरी मी लग्नासाठी तयार नव्हतो. माझ्या एका भावाने मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, दुसऱ्याने इंजिनिअरिंग पूर्ण केली आणि तिसऱ्याने परदेशात एका कंपनीसाठी अर्ज केला आणि नशिबाने त्याला साथ दिली. तो परदेशात गेला. माझा सगळ्यात लहान भाऊ सैन्यात जायला इच्छुक होता आणि मी त्याला कॅडेट कॉलेजमध्ये शिक्षण देत होतो. जीवनाची वाटचाल अशीच वेगाने पुढे जात होती. आता मला खात्री वाढू लागली होती की जर कोणी मला माझ्या भूतकाळामुळे ओळखलंच नाही ओळखलंच तर आजची स्थिती पाहून ते माझी थट्टा न करता उलट माझ्या जिद्दीची आणि गरजांची कहाणी सांगतील. आणि हेच विचार करून मी हसून टाकायचो. माझे आईवडील आता एक सुखी जीवन जगत होते. त्यांना पाहून माझ्या मनाला एक गोड समाधान मिळायचं.
मला आजही लहानपणी रागाच्या भरात बोललेली ती एकच गोष्ट आठवून आश्चर्य वाटत होतं की मी फक्त तसं बोललो होतो आणि देवाने इतकी कृपा केली की खरंच मला अशा स्थानावर नेऊन ठेवलं जिथे ते लोक कालपर्यंत माझी थट्टा करायचे, मला अपमानास्पद नावाने हाक मारायचे. आज तेच लोक माझ्या कार्यालयाबाहेर मला भेटण्यासाठी तासन तास थांबत असतात. माझी सवय होती की मी वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये आणि परिसरामध्ये खुल्या सभा भरायचो, ज्याचा हेतू असा होता की सामान्य लोकही थेट माझ्यापर्यंत पोहोचू शकतील आणि त्यांचे छोटे छोटे प्रश्न सोप्या मार्गाने सुटतील, म्हणजे मला त्यांचे आशीर्वाद मिळतील. एक दिवस मी एका गावात अशीच खुली बैठक घेत होतो, तेव्हा एक थकलेले हातशुद्ध माझ्यासमोर उभे राहिले. एक वृद्ध माझ्यासमोर उभे राहिले. त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरावर ताबा घेतला होता आणि त्यांना घरातून हाकलून दिलं होतं. मी त्यांच्याकडे बारकाईने पाहू लागलो. वाटत होतं जसे मी त्यांना कुठेतरी पाहिलंय. जेव्हा मी त्यांच्या अर्जावर त्यांचं नाव पाहिलं तेव्हा अचानक माझ्या मनात माझ्या कॉलेजच्या प्राचार्य साहेबांचा चेहरा उभा राहिला. वेळ बदलतो तेव्हा कसे लोक विवश आणि लाचार होतात हे पाहून माझे डोळे पाणावले. प्राचार्य साहेबांसोबत एक मुलगी होती. तिने स्वतःला एक चादरीत पूर्णपणे झाकून घेतले होते, फक्त तिचे डोळे दिसत होते. ती त्यांची सगळ्यात लहान मुलगी होती, कोमल. रविशंकर तिच्या भावांनी तिलाही संपत्तीबरोबर घराबाहेर काढून दिलं होतं. मी माझ्या टीमला सांगितलं की या वृद्ध व्यक्तीच्या अर्जावर त्वरित कारवाई करावी आणि त्यांच्याकडून मुलांकडून त्यांचं घर परत मिळवून द्यावं आणि पुढे जर त्यांनी त्यांना त्रास दिला तर त्यांना कठोर शब्दात समजावं. मला खात्री आहे की माझी टीम माझ्या इशाऱ्याचा अर्थ समजून घेतील. त्यामुळे मी माझ्या माझे मुख्याध्यापक रविशंकर सरांना लाजवणे योग्य समजलं नाही. पण ते कसे असले तरी माझे शिक्षक होते. मी त्यांना धीर दिला आणि सांगितलं की त्यांनी माझ्या टीमसोबत घरी जावं. माझे जवान त्यांच्या मुलांना नीट समजावून देतील आणि भविष्यातही जर काही समस्या निर्माण झाली तर आम्ही बघून घेऊ. हे ऐकून सर रडू लागले आणि हात जोडून मला धन्यवाद देऊ लागले. त्यांनी थरथरत्या हातांनी आपल्या शर्टच्या खिशातून काही जुन्या नोटा काढून माझ्यासमोर ठेवल्या आणि म्हणाले, बेटा, ही माझ्या बाजूने एक छोटंसं भेट वस्तू समज. त्यांचे हे वागणं पाहून मी जोरात हसायला लागलो. मग हळूच त्यांच्या कानाजवळ जाऊन म्हणालो, सर, मी हे पैसे घेतो, पण तुम्ही पुन्हा कुठे आरोप लावून सगळ्यांसमोर ओरडणं आणि मारणं सुरू केलं तर? माझं बोलणं ऐकून ते एकदम दचकले आणि डोळे मोठे करून मला ओळखण्याचा मग प्रयत्न करू लागले. मी त्यांच्या अडचणीत मदत केली होती आणि हळूच मग म्हणालो, हे हेडमास्टर साहेब, मी तोच दीपक आहे ज्याच्या वडिलांनी गल्ली साफ केली होती, कचरा गोळा केला होता आणि तुमच्यासारख्या लोकांच्या नाल्या साफ केल्या होत्या. माझा आवाज अनाहतपणे थोडा कठोर झाला होता.
हे एकदा सरांच्या चेहऱ्यावर भीती आणि लाजेचे भाव स्पष्ट दिसू लागले होते. मी त्यांचा हात धरला आणि म्हणालो, सर घाबरू नका. तुम्हाला आणि मला माहिती आहे की आपण एकमेकांना आधीपासूनच ओळखतो. मला माहीत होतं की त्यांना नक्कीच ही भीती वाटत असणार की मी वर्षानुवर्षाचा सूड भावना त्यांच्यावर उतरवीन की काय. मग त्यांची मुलगी त्यांना घेऊन परत गेली. मी माझ्या टीमला खास सांगितलं की या वृद्धाची विशेष काळजी घ्या, कारण हे शिक्षण क्षेत्राशी संबंधित होते आणि समाजात शिक्षकांचा सन्मान सर्वात महत्त्वाचा असतो. मोहल्ल्यातील लोकांनी सांगितलं की यापूर्वी त्यांच्या नालायक मुलांनी त्यांना अनेकदा मारहाण करून घराबाहेर काढलं होतं आणि यावेळी तर त्यांनी सीमा ओलांडली. त्यांनी आपल्या बहिणीलाही वडिलांसोबत घराबाहेर उभं केलं होतं. त्या मुलांपैकी एक थोडा शिकलेला होता आणि एका खाजगी कंपनीत एक कार काम करत होता, तर दुसरा मुलगा एका खाजगी शाळेचा मुख्याध्यापक होता. मी त्यांना वेगळ्या खोलीत बोलवलं आणि माझ्या पद्धतीने खास समजावलं. त्यांनी मला वचन दिलं की ते पुन्हा त्यांच्या वडिलांना त्रास देणार नाहीत. ही गोष्ट जवळपास मी विसरून गेलो होतो. पण काही दिवसांनी, जवळजवळ अंदाजे पंधरा दिवसांनी अचानक माझ्या एका कर्मचाऱ्याने मला येऊन सांगितलं की काही सज्जन लोक तुम्हाला भेटायला आली आहेत. त्यावेळी मी माझ्या निवासस्थानी होतो. जेव्हा मी त्यांना आत बोलवलं तेव्हा पाहिलं की ते वृद्ध गृहस्थ आणि त्यांची मुलगी, ती मुलगी होती. त्यांच्या हातात फळं आणि मिठाई होती आणि ते माझे आभार मानण्यासाठी आले होते. मी त्यांना आदरपूर्वक बसवलं आणि माझ्या आईलाही सांगितलं की तिने येऊन त्यांच्याशी भेटावं. प्राचार्य महोदय माझ्या हातसमोर हात जोडून बसले आणि माफी मागू लागले. बेटा, मी तुझ्याशी खूप चुकीचं वागलो. मी काय करणार? त्यावेळी माझ्यावर दबाव होता आणि आणि मला भीतीही वाटत होती की जर तू अभ्यासात असेच चांगले गुण मिळवत राहिलास तर आपले नियमित अन्नदाते अन्ना नाराज होतील की आपण एका गरीब मुलाला त्यांच्या मुलांपेक्षा जास्त महत्त्व दिलं. म्हणूनच माझी ती मजबुरी होती की त्या दिवशी मी तुझ्यावर खोटा आरोप केला आणि तुला कॉलेजमधून काढूनही टाकलं. हे सगळं बोलताना त्यांची नजर सतत खाली झुकलेली होती. त्यांची मुलगी कोमल हिच्या चेहऱ्यावर आज कोणतेही पदर नव्हता. जेव्हा माझं माझी नजर तिच्यावर गेली तेव्हा एक क्षणासाठी वाटलं जणू सगळी दुनिया थांबून गेली आहे. मग मी आदराने माझी नजर खाली झुकवली. मला हे अजिबात वाटत नव्हतं की मी माझ्या शिक्षकाच्या मुलीकडे टक लावून पाहावं. मी त्यांना अधिक काही बोलण्यापासून थांबवलं आणि म्हणालो, सर, ज्या त्या दिवशी जर तुम्ही मला इतकं अपमानित करून कॉलेजमधून काढलं नसतं तर कदाचित मी एक दोन वर्ष चांगले गुण मिळवत राहिलो असतो, पण या शिखरापर्यंत पोहोचणं माझ्यासाठी अशक्यच होतं.
मी त्यांना डॉक्टर विहान पाटील यांच्याशी झालेल्या भेटीबद्दल सांगितलं आणि सगळं त्यांच्या आणि त्यांच्या मातोश्रीच्या कृपेमुळेच घडलं असंही नमूद केलं. माझ्या आईने त्या वडील आणि मुलीसाठी जेवणाची व्यवस्था केली होती. त्यांनी खूप नकार दिला, पण माझ्या आईच्या आग्रहामुळे शेवटी ते जेवणासाठी तयार झाले. माझी नजर वारंवार त्या मुलीकडे जात होती. का ते मला कळत नव्हतं. असं काही कधीच माझ्याबरोबर झालं नव्हतं. कदाचित माझ्या आईने माझ्या चोरून पाहणाऱ्या नजरा ओळखल्या असाव्यात. आईने जेव्हा कोमलला विचारलं की तिने किती शिक्षण घेतलं आहे, तेव्हा तिने अतिशय संयमित पद्धतीने उत्तर दिलं की ती एम बी एच्या शेवटच्या वर्षात आहे. आईने थेट तिच्या वडिलांना विचारलं, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न ठरवलंय का, की अजूनही ती एकटीच आहे? त्यावर प्रिन्सिपल साहेब थोडं चमकले आणि मग म्हणाले, अजून कुठेच काही ठरलेलं नाहीये, कारण तिचे भाऊ तिचे शिक्षणावर होणारा कर्ज खर्च फाजील मानतात. लग्नाचा तर कोणी विचारही करत नाहीये. त्यावेळी त्यांच्या आवाजात इतकी खोल भावना आणि प्रामाणिकपणा होता की माझं हृदय क्षणात भरून आलं. एक बाप आपल्या मुलीवर किती प्रेम करत असतो हे मी चांगलं समजू शकत होतो. माझ्या आईच्या मनाचा हेतू मला माहीत होता, त्यामुळे मी डोळ्यांनीच त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या चेहऱ्यावरची गंभीरता पाहून मी गप्प बसलो. माझी इच्छा नव्हती की मी कोणाच्या मजबुरीचा फायदा घेऊ. खूपशा मुलींनी स्वतःहून माझ्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण मी कधीच कुणाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला नव्हता, कारण मला वाटत होतं की जर माझ्या आयुष्यात कोणी आलीच तर ती अशी असावी जिला माझ्या भूतकाळाची समज असेल. आणखी माझी एक विचित्र इच्छा होती, कुणी मला माझ्या भूतकाळावरून स्वीकारू नये. ते लोक तिथे रिक्षाने आले होते, पण मी माझ्या ड्रायव्हरला सांगून त्यांना शासकीय गाडीतून त्यांना त्यांच्या घरी पाठवलं. त्या मुलीच्या गंभीरतेने मला खूप प्रभावित केलं. त्यांच्या जाण्यानंतर आई पुन्हा माझ्या मागे लागली आणि म्हणू लागली, दीपक आता बस कर, तुझा हट्ट सोड. मी आता म्हातारी झाली आहे. किती दिवस तुझी जबाबदारी उचलत राहणार? संपूर्ण आयुष्य काम करत राहणार. देवाने मला मुलगीच मुलगीच दिली नाही की जी माझ्याजवळ बसून दोन सुखाचे क्षण देईल. चार मुलगे दिले आणि चारही इतके निकम आहे की कामधंदा असूनही कोणीच लग्न केलेलं नाही. शेवटी आई एक पारंपरिक आईसारखी रडू लागली. मला आईच्या सवयीची भीती वाटायची. मी शेवटी सगळी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि स्वतःला बाजूला घेतलं. रात्री माझा अभ्यास खोलीत बसून मी माझ्या गेलेल्या आयुष्याबद्दल विचार करत होतो. पैसा आणि पद हे माणसाच्या जाती, वर्ग आणि त्यांच्या सर्व कमकुवतपणावर पडदा टाकतात. एक खोल श्वास घेऊन मी देवाचे आभार मानले की त्याने मला माझ्या पात्रतेपेक्षाही खूप अधिक दिलंय. काहीच दिवसात आईने कोमलच्या वडिलांशी बोलणी केली. ते तर जणू आधीच तयार झाले होते. लगेचच त्यांनी हो म्हटलं. मी आईला सांगितलं की मी कोमलची संमती घेतल्याशिवाय लग्न करणार नाही. मग मी कोमलशी बोलतो आणि माझ्याबद्दलची सगळी सत्य गोष्ट तिला सांगितली.
तिने उत्तरात एक अशी गोष्ट सांगितली की ती ऐकताच मी क्षणभरात ठरवलं की हीच मुलगी माझ्या नशिबाची खरी हकदार आहे. ती म्हणाली, देवाने तुम्हाला आधी कठीण प्रसंगातून नेलं, जेणेकरून नंतर तुम्हाला सर्वोत्तम गोष्टी देऊ शकेल. आता जर तुम्ही मला तुमच्या आयुष्यात स्वीकारलं तर मी याला माझं सौभाग्य समजेन. एक महिन्याच्या आत आमचं लग्न अत्यंत आनंदात पार पडलं. कोमलचे वडील मोठ्या अभिमानाने सगळ्यांना माझी ओळख करून देत होते. हा माझा खूप हुशार विद्यार्थी होता, जो आज मेहनतीने आपल्या मेहनतीने ईश्वराच्या कृपेने या उंचीवर पोहोचला आहे. मी लोकांचे चेहरे पाहत होतो, हसून सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारत होतो. कोमल लाजून माझ्याकडे पाहून हसत होती. माझे आई वडील, माझे तिन्ही भाऊ खूप आनंदी होते आणि मी स्वतःही खूप समाधानी होतो. नक्कीच विश्वास सर्वश्रेष्ठ पालनकर्ता आहे, जो आपल्या सृष्टीच्या प्रत्येक दुःखावर आपल्या कृपेचं औषध लावतो. फक्त माणसाने संयम ठेवायला हवा. तर मित्रांनो, या प्रेरणादायक कथेतून मिळणारा नैतिक संदेश असा आहे की संयम, प्रामाणिकपणा आणि चांगल्या हेतूने केलेल्या मेहनतीचं फळ देव नक्कीच देतोय. खरंय ना? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.